आजची जी मीटिंग झाली ती मीटिंग भारत जोडो न्याय यात्रेच्या साठी झाली. मणिपूर ते मुंबई ही यात्रा जवळपास हजार किलोमीटरची होणार आहे आणि या यात्रेला ज्या पद्धतीनं भारत जोडो यात्रा झालेली होती तिला लहानापासून तर मोठ्यापर्यंत तो एक मोठा मॅसेज भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून गेला आणि म्हणून ही पण यात्रा अजून चांगली कशी करता येईल त्या दृष्टिकोनातली ही मीटिंग होती आणि संघटनात्मक काही या मीटिंगमध्ये चर्चा झाल्यात आणि एक हेल्दी डिस्कशन आजच्या मीटिंगच्या निमित्तानं आमच्या मीटिंगमध्ये झालेलं आहे.
जागा वाटपाच्या संदर्भामध्ये काही तिढा जो आहे.
तो खूप चर्चा आहे की वंचितला सोबत घ्यायचंय, कुठे निर्णय होईल?
बघा, आज कुठलीही जागा वाटपाची चर्चा झालेली नाही, कारण की संपूर्ण राज्यातून सगळेच काँग्रेसचे प्रमुख होते. दोन चार दिवसात, आठ दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा त्या प्रत्येक राज्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं घेतल्या जातील जिथं जिथं अलायन्स आहेत त्यांचे, आणि त्याच्यासाठी आमची जी कमिटी तयार झालेली आहे मुकुल वासनिकच्या अध्यक्षतेखाली, मुकुलजी आणि त्यांची सगळी टीम काम करते आहे.
मुकुल वासनिक.
दोन चार दिवसामध्ये ह्या सगळ्या मिटिंगाची सुरुवात होईल.
वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात जी चर्चा सुरू झालेली आहे की त्यांनी सर्व नेत्यांना पत्र लिहिले आहे, काँग्रेसच्याही अध्यक्षांना पत्र लिहिलेलं आहे, आपली काय भूमिका आहे त्या संदर्भात?
आमची भूमिका सकारात्मक आहे.
सकाळ
नानाभाऊ, अं, जितेंद्र आव्हाडांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याबद्दल तुम्ही ऐकले असेल, अं, रामाबद्दलचे जे वक्तव्य केलं त्याच्याबद्दल
तुमचं काय मत आहे?
बघा, कोणाच्याही श्रद्धेला आणि भावनेला ठेच पोचू नये अशा पद्धतीचं वक्तव्य कोणी करू नये एवढीच भूमिका आमची आहे. पण आमच्या हिंदू धर्माचे जे प्रमुख आहे शंकराचार्यजी, ते पण जे भाजपला सांगतात त्यांनी पण भाजपने ते ऐकावं.
आय न.
इंडिया आघाडीतील अनेक नेत्यांना ईडीच्या नोटीस यायला लागल्या आहेत. हा काय दबाव तंत्राचा भाग आहे काँग्रेससोबत येऊ नये म्हणून?
बघा, भाजप घाबरायला लागले आणि केंद्रातलं सरकार यावेळेस रिपीट होत नाही आणि त्यामुळे त्यांनी जे काही आता त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ईडी आणि सी बी आय त्याचा वापर ते करतील.
नाही, पण ज्या पद्धतीनं आज अरविंद केजरीवालांना अटक करण्यासाठी मोठा माहोल तयार करण्यात आला होता
अरविंद केजरीवालांनाही आज ईडी, त्यांनाही चार तीन ईडीच्या नोटीस आलेल्या आहेत. आता पुढेही अजून एक नोटीस येईल अशी चर्चा सुरू झालेली आहे. केजरीवालांनी म्हटलेलं आहे की मला ह्या भाजपला प्रचार करू द्यायचा आणि अटकच करायची, आतमध्ये टाकायचं.
आणि तेजस्वी यादव उद्या उद्या ईडीमध्ये समोर हजर राहणार आहे.
बघा, जे भाजपमध्ये गेलेत ईडीचे लोक ते वॉशिंग मशीनमध्ये धुतल्या गेलेत आणि एकदम स्पष्ट आहे की जे भाजपच्या विरोधात आहेत त्यांना ईडी आणि सी बी आयचे जे कार्यकर्ते केंद्र सरकारने तयार करून ठेवलेले आहेत त्यांचा वापर करणं हा केंद्रातल्या सरकारचा आजचा पायंडा नाही, गेल्या दहा वर्षापासून हाच पायंडा आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये देशातली जनता समजते. त्यामुळे या पद्धतीचा दबाव आणि तानाशाह पद्धतीचं राजकारण हे जास्त काळ चालणार नाही. आणि भाजपने काहीही केलं केंद्राच्या सत्तेच्या आधारावर तरी केंद्रात त्यांची सत्ता आता पुन्हा येऊ शकत नाही.
अ, तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. तुम्ही लोकसभाच्या पुन्हा एकदा निवडणूक लढणार आहात का?
काँग्रेसची किती जागा, तुमच्या आणि काँग्रेसची एकूण?
लोकसभा निवडणूक तुम्ही लढणार आहात का?
बघा, मी पक्षाचा शिपाई आहे, पक्षाचे आदेश आले त्या आदेशाचं पालन करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे अजून पक्षाने मला तसं काही आदेश दिलेला नाही. मी संघटनात्मक कामामध्ये आहोत, ते काम चालू आहे माझं राज्यभर. त्यामुळे असा कुठलाही आदेश नाही त्याच्यावरची मी आज चर्चा करू शकत नाही.
पण तुम्ही राज्यामध्ये असणार का केंद्र नंतर पुन्हा राष्ट्रीय स्तरावर येण्याचा विचार
तुम्हाला काय आवडणार?
हा.
विचार चालू आहे?
पक्ष मला जे आदेश देईल, हायकमांड जो आदेश देईल त्याचं पालन करणं माझं काम आहे.
भंडारा गोंदिया की अकोला की वेगळा मतदारसंघ नाना बघतायत अशी चर्चा आहे.
मला एक बघा, मी महाराष्ट्रच माझा आहे, त्याच्यामुळे मी आज त्याच्यावर चर्चा करू शकणं मला हे नाही. मला माझं हायकमांड पक्षाचं जो काही निर्णय आदेश देतील त्या आदेशाचं पालन करणं हे माझं काम आहे.
राष्ट्रवादीकडून म्हणजे की शरद पवार यांच्याकडून आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून वारंवार असं संकेत दिले जात आहेत की जागा वाटपामध्ये तिढा काँग्रेसचा आहे, त्या दोघांचा काहीही नाही आहे.
असं ना उद्धवजी बोललेत ना असे ना पवारसाहेब बोललेत. नाही नाही, आता सोर्सेस सांगतो तुम्हाला ना, आमचं तिघांचंही बोलणं चाललेलं आहे आणि असं कोणीही बोललेलं नाही.
सोर्सेसकडून. हां हां
सगळ्यात मोठी आग महाराष्ट्रामध्ये तर महायुतीमध्ये आहे, पण ते महायुतीची आग दिसत नाही आहे, ते आपल्याला जेव्हा निवडणुकीच्या काळात पाहायला मिळणार आहे.
बरं.
त्यामुळे उद्धवजी असतील किंवा शरद पवारजी असतील किंवा आम्ही असू, आम्ही सामोपचारानेच या जागा वाटप होणार आहे आणि आमचे फॉर्म्युले तयार आहेत.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.